कृष्ण हरी. पंढरपुराजवळच असलेलं मंगळवेढा गाव हे मंगळवेढा म्हणजे संतांची भूमी असंही म्हटलं जातं. या ठिकाणी दामाजी पंत, संत चोखामेळा, संत कान्होपात्रा असे महत्त्वाचे वारकरी संत होऊन गेले. संत दामाजी पंतांची कथा आपल्याला माहितीच आहे. संत दामाजी पंत हे वंशपरंपरागत गावचे अधिकारी, आपल्या गावचा सर्व का कारभार करायचा, गावातल्या लोकांकडनं धान्य रूपाने सारा गोळा करायचा, तो गोदामामध्ये भरायचा आणि याचा हिशोब बादशाला द्यायचा, हे त्यांचं वंशपरंपरागत काम होतं. हे काम चालू असतानाच एक वर्ष मोठा दुष्काळ पडला आणि या दुष्काळामुळे लोकांची अन्नान्न दशा होऊ लागली. लोक अन्ना अन्न पाण्या वाचून मरू लागले. तेव्हा दामाजी पंतांनी हे सरकारी कोठार उघडलं आणि हे धान्य सर्व गोरगरीब लोकांना वाटून टाकलं. अर्थात याच्यामुळे प्रजेची भूक मिटली आणि प्रजा जगली, प्रजा तगली असं झालं तरी अनेक लोकांनी बादशाचे कान भरले आणि बादशाह त्यांच्यावरती रागावला. मला न विचारता माझं धान्य लोकांना वाटलं, हा रोष मनात ठेवून त्याने दामाजी पंतांना कैद केलं आणि त्या धान्या एवढे पैसे जोपर्यंत मला पोचते होत नाहीत तोपर्यंत दामाजी पंतांना सोडणार नाही असं त्यांच्या कुटुंबियांना कळवलं. तेव्हा वारकऱ्यांची श्रद्धा अशी आहे की पांडुरंगानेच विठू महाराचं रूप घेतलं. त्या काळामध्ये एका गावातून दुसऱ्या गावामध्ये कोणतेही निरोप पोचवायचे असतील किंवा अशा प्रकारे सारा पोचवायचा असेल तर हे काम तत्कालीन महार मंडळींकडे होतं. देवाने सुद्धा विठू महाराचं रूप घेतलं. देव ते रूप घेऊन त्या बादशाच्या दरबारामध्ये गेले, बादशाला जोहार केला आणि त्या धान्याच्या किमती इतक्या सुवर्ण मोहरा बादशाला दिल्या आणि दामाजी पंतांची सुटका केली. अशी दामाजी पंतांची प्रसिद्ध कथा आहे. याशिवाय संत कान्होपात्रा ह्या सुद्धा मंगळवेढ्याच्याच. आज मात्र कान्होपात्रांच्या खुणा मंगळवेढ्यातून थोड्या लुप्त पावत आहेत, तरी सुद्धा आता आपल्याला कान्होपात्रांची दोन मंदिरं मंगळवेढ्यामध्ये बघायला मिळतात. याशिवाय संत चोखोबांचं निर्याण सुद्धा मंगळवेढ्यालाच झालं. मंगळवेढा ही काही संत चोखोबांची जन्मभूमी अथवा कर्मभूमी नाही, पण मंगळवेढ्याच्या गावकुशीचं बांधकाम चालू होतं तेव्हा गावकुशीच्या बांधकाम करण्यासाठी चोखोबारायांना आणि त्यांच्या परिवाराला बोलवून घेण्यात आलं आणि तत्कालीन अनेक महार मंडळी हे गावकुशीचं काम करत होते आणि हे गावकुशीचं काम चालू असतानाच ती गावकूस कोसळून चोखोबारायांचं या ठिकाणी निर्याण झालं. त्यामुळे इथे मंगळवेढ्यात सुद्धा संत चोखोबारायांचं निर्याण ज्या ठिकाणी झालं, म्हणजे जिथे पूर्वीची गावकूस होती त्या ठिकाणी सुद्धा आपल्याला संत चोखोबारायांच्या पादुकांचं मंदिर बघायला मिळतं. असे ह्या महत्त्वाच्या तीन वारकरी संतांची ठिकाणं, तीन संतांची मंदिरं आज मंगळवेढ्यामध्ये आहेत. याशिवाय लतीफ शहा दर्गा सुद्धा आहे. कबीर मोमीन लतीफा मुसलमान सेनान हवी जाणं विष्णुदास असा यांचा उल्लेख संत तुकोबारायांच्या एका अभंगामध्ये आहे. अर्थात लतीफांविषयी अधिक माहिती आपल्याला उपलब्ध होत नाही, पण यांचा दर्गा मात्र मंगळवेढ्यामध्ये नक्की बघायला मिळतो.